सेलिब्रिटी फुलपाखरू आहे, घ्या म्हणते फोटो.
प्रयोग करणारे विद्यार्थी, अंडी, अळी, कोश आणि फुलपाखरू अशी अवस्था प्रयोगशाळेमध्ये आपल्याला पाहता येते.
वर पण केलं, वर पण.
वाईन गार्डन सापडला.
किती सुंदर व्हायला लागले ते.
वाईन सापडलाय का तुला?
वाईन इथं नाही सापडलं.
फुलपाखरं आवडणार नाही असा माणूस आपल्याला आढळणार नाही, कारण फुलपाखरांचा रंग, निसर्गामध्ये त्याची रंगसंगती आणि रंगीबेरंगी फुलपाखरं बघितल्यानंतर आपल्याला त्याचा मोह निश्चित होत असतो. आपल्या परिसरामध्ये विविध प्रकारच्या वनस्पती असतात आणि त्या वनस्पती खाद्य वनस्पती म्हणून त्या फुलपाखरांच्या अळ्यांचा तो एक गुणधर्म किंवा सख्य त्याचा असतं आपल्याला बघायला मिळू शकेल. आपल्या परिसरातील फुलपाखरं कोणत्या प्रकारच्या फुलझाडावर बसतात हे पाहणं किंवा त्याचा अभ्यास करणं हा एक महत्त्वाचा भाग आहे. आपल्या परिसरामध्ये असलेली फुलपाखरं आपण जपून ठेवूया आणि जैवविविधतेचं संरक्षण आपण करण्याचा प्रयत्न आपल्या पातळीवर करूया. आपल्या भावी पिढीला वेगवेगळ्या प्रकारची रंगीबेरंगी फुलपाखरं दाखवणे हे आपलं आद्य कर्तव्य राहील आणि निसर्गाची आपण अशा प्रकारे सेवा करूया, निसर्गाचं जतन आणि संरक्षण संवर्धन करूया. धन्यवाद.